या देशाचे नेते माननीय पवार साहेब, रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, विधिमंडळामध्ये ज्यांच्याबरोबर काम केलं, ज्या शिक्षकांकडून मी शिकलो ते माझे शिक्षक आमदार आणि मित्र, मी रयत शिक्षण संस्थेला धन्यवाद देईन की आपल्या जागेमध्ये दत्तूशेठ पाटलांचा पुतळा उभा करायला पहिल्यांदा परवानगी दिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी रयत शिक्षण संस्था ही रायगडमध्ये का आली? चेअरमनना मी सांगतो की कोकणामध्ये सर्वात मोठी शिक्षण संस्था ही कोकण एज्युकेशन सोसायटी होती. तिथे विशिष्ट लोकांची मक्तेदारी होती आणि त्यामुळे डी बी पाटील आणि दत्तूशेठ ज्या वेळेला कोकण सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांकडे गेले आणि ग्रामीण भागामध्ये आम्हाला दोन तीन शाळा काढायच्या आहेत म्हणून सांगितलं, सगळा खर्च आम्ही करू म्हणून सांगितलं. खेड्यामध्ये कधी शाळा काढतात का म्हणून त्यांच्या अधिकाऱ्यांनी, तिथल्या अध्यक्षांनी सांगितलं खेड्यामध्ये काही मुलांना शिकवायचं नाहीये, त्यांनी शेती पिकवायची आहे. आणि त्यांनी संस्थेमध्ये संस्थेच्या वतीनं शाळा काढायला परवानगी नाकारली. आणि म्हणून डी बी पाटील आणि दत्तूशेठ एन डी पाटलांकडे गेले. मग एन डी पाटलाने भाऊराव पाटील आणि बाकीचे सर्व पदाधिकाऱ्यांना भेटले आणि त्यावेळेला पनवेल तालुक्यात आणि उरण तालुक्यात या संस्था निघालेल्या आहेत. या संस्था आज भरपूर संस्था इथे आलेल्या आहेत, पण इथल्या ग्रामीण भागामध्ये सर्व जे शिक्षण प्रेमी आहेत त्यांना वाटतं की रयत शिक्षण संस्था ही आमची आहे आणि प्रत्येक आजी माजी विद्यार्थी त्यांना भरपूर मदत करतात. जे माजी विद्यार्थी आहेत राम ठाकूर सारखे ते पण भरपूर मदत करतात. अमित पाटील बोलतात ते मी ते तुम्हाला चांगलं वाटतं म्हणून बोलतो आणि त्यांना करतात, त्यांना आपल्याला ज्यांनी केलं त्यांनी बोललं पाहिजे. आणि इथल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि दानशूर लोकांना मी मनापासून धन्यवाद देते. हे शैक्षणिक संकुलन एक चांगल्या प्रकारे उभं केलं, ते वाढवलं आणि फोफवलेलं आहे. मला वाटतं दत्तूशेठबरोबर आम्ही काम केलं, ते आमचे गुरुच होते.
पक्षामध्ये ज्या वेळेला मतभेद झाले, संघटनेत मतभेद झाले, तर दत्तू शेठचा शब्द आम्ही शेवटी अंतिम मानत होतो आणि शेवटी डी बी पाटील पण मानत होते. शेवटच्या काळात ते जमलं नाही, पण दत्तू शेठ हे एक वेगळ्या तऱ्हेचं आक्रमक नेतृत्व, त्यांनी केलेलं जिल्हा परिषदेचं काम मी जवळून बघितले आणि विधिमंडळातले ते कमी बोलायचे, परंतु बोलले ते मामरीक आणि लोकांच्या हृदयात जाईल या पद्धतीचं काम त्यांनी करायचे. आणि मग दत्तू शेठ एक वेगळे होते. या ठिकाणी मी सांगेन, या परिसरामध्ये खडूपाडा असो, कळंबोली असो किंवा कानाशेठचं वीट वीट विटेचं आपलं त्या ठिकाणी त्यांचा वाडा असो, या ठिकाणी अनेक बैठका पक्षाच्या लहानपणापासून मी अटेंड केल्या. पण या सगळ्यावर दत्तू शेठचा वेगळा प्रभाव होता आणि म्हणून वेगळ्या तऱ्हेची एक वेळी आदरयुक्त त्यांना किती तापले तरी अधिकारी पण वेगळ्या तऱ्हेचं त्यांना आदराने बघायचे. मी निश्चितपणे सांगतो, बेलारीच्या तुरुंगात तुरुंगात मी माझ्या वडिलांबरोबर बेळगावला बेळगावच्या लढ्यात जेव्हा जनार्दन भगत आणि अलिबाग तालुक्यातले सात आणि पनवेल तालुक्यातले सात, मला तर महेंद्र घरतचे वडील पण त्यावेळेला होते की त्यांनी, पण महेंद्र नाही आता वडील होते बरोबर, आणि म्हणून त्याच्यामुळे मला वाटतं की या बाबतीमध्ये निश्चितपणे वेगळी परंपरा. आणि आम्ही सुके बोंबील आणि वडिलांनी आणि सोडे घेऊन गेले, तिथल्या जेलरने आतमध्ये न्यायला परवानगी दिली नाही. मला आठवतं मी पाच वर्षाचा होतो फक्त, आणि आठ महिने त्यावेळेला दत्ता पाटील आणि दत्तू शेठ ही टीम तिथे राहिली होती. अनेक वेळा लढ्यामध्ये तुरुंगात राहावं लागायचं. आम्ही पंढरी आणि आम्ही मंडळी या त्यावेळेला उरणच्या लढ्यामध्ये एक महिना आम्ही एरोड्यामध्ये राहिलो होतो. तेव्हा दत्तू शेठ आम्हाला भेटायला आले होते, म्हणजे तुम्हाला कळेल आता तुरुंग काय आहे ते. म्हणजे दत्तू शेठ म्हणजे वेगळी की आपल्याला उन्नत ऊर्जा देण्याचं काम कार्यकर्त्यांना दत्तू शेठनी केलेलं आहे. आणि डी बी पाटलांनी विधिमंडळात भाषण करायची, बोलायचं आणि दत्तू शेठनी ग्रामीण भाग सगळा आणि जिल्हा सांभाळायचा. ही त्यावेळची पद्धत होती. सगळ्या निवडणुकीची यंत्रणा सुद्धा सगळ्या डी बी पाटलांच्या सगळ्या निवडणुकीची यंत्रणा ही दत्तू शेठनी सांभाळलेली, आर्थिक सकट सगळ्या सकट. आणि म्हणून ते बघितलं पार्लमेंटच्या इलेक्शनला डी बी पाटला, मी थोडा मोठा झाल्यावर डी बी पाटलांची सगळी चारही इलेक्शन पार्लमेंटची मी हाताळली होती आणि मी बघितलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं मी नावडेकरांचं आणि या परिसरातल्या लोकांना धन्यवाद देईन. दत्तू शेठचा एक सुंदर पुतळा आणि मी गेलो आणि आतमध्ये बघितलं तर मला वाटलं दत्तू शेठच उभे आहे, थोडा दचकलो. म्हणजे एवढा आम्ही त्यांना घाबरायचो आणि या पद्धतीचं करायचो. मी पवार साहेबांना सांगतो हे संशोधन वेगळ्या होईल. या ठिकाणी चेअरमन तुम्हाला पण मी सांगतो, या ठिकाणी एफ एस I वाढलेला आहे. या आधुनिक एफ एस I वाढल्यामध्ये हे संकुलन तुम्ही व्यवस्थित साथ दिली तर इथे भरपूर दानशूर लोक आहेत. त्या ठिकाणी वेगळी शाळा काढा जी इंटरनॅशनल लेवलचं शिक्षण स्टँडर्ड घेऊन जसं सिंगापूर इंटरनॅशनल स्कूल आहे त्या पद्धतीचं रयत शिक्षण तुम्ही काढा. तुम्ही या शहरातला पैसा तुम्ही ग्रामीण भागात नेऊ शकता. कारण रयत शिक्षणचे एक वैशिष्ट्य आहे, ते डोनेशन घेत नाही, हे वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामुळे एक वेगळं काम पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली रयत शिक्षण संस्था करते. माझी अपेक्षा आहे तुमच्याकडनं नवीन होणार अनिल पाटील, आता तुम्ही काही पुढे राहणार नाही आहे इकडे नाही, पण पवार साहेब साहेबांनंतर ही संस्था त्यांच्या तत्वानेच पुढे अशी चालली पाहिजे ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून एक रायगडकर म्हणून आणि कोकणवासीय म्हणून मी निश्चितपणे रयत शिक्षण संस्थेला एक आश्वासित करू इच्छितो, तुम्हाला या ठिकाणी आर्थिक कुठलेही काम मदत लागली तर आम्ही मंडळी निश्चितपणे करू, पण त्या स्टँडर्डची शाळा काढा. चेअरमन नवीन आहेत, चांगले मित्र आहेत, त्यांनी मला माझे त्यांनी सेक्रेटरी म्हणून विविध खात्यामध्ये आणि शेवटी रिटायर होताना त्यांनी सहकार खात्यामध्ये काम केलं आणि त्याच्यामुळे माझे त्याचे संबंध जवळ आले, एकदम मित्रत्वाचे संबंध आहेत. आणि एक चांगला अधिकारी म्हणून मी विधिमंडळात पंचवीस वर्षात त्यांना बघितलेलं आहे. तोच रुबाब आणि तेच तत्व घेऊन तुम्ही रयत शिक्षण संस्थेचं काम करावं आणि लोकांना वाटतं रयत शिक्षण संस्था ही आमची आहे, आम-, आम्हाला तिथे शिकवलेलं आहे. आणि यांच्या माजी विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी मदत करावीशी वाटते. राम ठाकूर का करतात? राम ठाकूर माझ्याबरोबर अनेक वेळा चर्चा केली की काम करा, शिका आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये ते शिकले आणि मग त्यांनीच कधी रयत शिक्षण संस्था मध्ये काम करायला उद्या त्यांना ते शिकले नसते तर एवढे मोठे सेठ झाले नसते, रामच राहिले असते. पण रयत शिक्षण संस्थेने त्यांना मोठं केलं, त्याची जाणीव त्यांनी ठेवली. आणि म्हणून आमचे कितीही राजकीय मतभेद झाले पण पवार साहेब त्याच्या आमचं कुठलंही ऐकत नाही. ते म्हणतात याच्या शिकणे अनिल पाटील तर अजिबातच ऐकत नाही, ते मला माहिती परंतु त्याच्याबाबत आणि आम्ही पण त्याच्यामध्ये कधी त्याच्यावर राजकीय दृष्ट्या आपण प्रेशर केलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी काल माझा वाढदिवस झाला, पवार साहेब आले, दिवसभर राहिले, आमच्या कुटुंबासोबत राहिले, चर्चा केली. त्यांनी एक वेगळी ऊर्जा आम्हाला अलिबागच्या कार्यकर्त्यांना काल त्यांनी दिलेली आहे. मला वाटतं मी काल पण तिथे बोललो आणि आज पुन्हा याचा पुनर्विचार करतो की या राज्यामध्ये जर उंचीचा विस्तार करायची असेल, या राज्यामध्ये या ठिकाणी जर राज्याची सुस्थिती करायची पाहिजे, राजकीय शिव शाहू फुले आंबेडकरांचा आणि फुल्यांचा विचार मी ह्या महाराष्ट्र चालायचो चालायचा तो आज लोप पडत पावतो का असं मला वाटतं. आपण भरपूर दूर जातो आहोत का की ज्या वेळेला आमच्या आजोबांच्या वेळेला काम केलं त्या त्या तो विचार इथे पक्का होतो का असं मला भीती वाटते. आणि ते थांबवण्याचं थोपवण्याची शक्ती एकच व्यक्ती या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, शरद पवार. आणि म्हणून आपल्याला त्यांच्याबरोबर राहावं लागेल, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागेल. आणि मी काल पण तिथे सांगितलं, आज इथे पुनरुच्चार करतो, मी पवार साहेबांना महिन्यातून कमीत कमी दोन वेळा भेटतो, पण सिल्वर ओकवर भेटलं की मला जरा मोकळेपणाने बोलायला मिळतो, की काही ते आले की वेगळे, त्यांचा वेळ सात वाजता सुरू होतो आणि त्यांच्याबरोबर बोललो की मला एक वेगळी वेगळी ऊर्जा येते. कारण मी काल सत्तर वर्षांच्या पूर्ण केली आणि एकाहत्तर वर्षात पदार्पण केलं तेव्हा मी पवार साहेबांकडे बघतो की आपल्याला पण अजून दहा पंधरा वर्ष काम करावं लागेल आणि त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी करतो. एक चांगलं कोकण विभागीय चेअरमन म्हणून मी पण पवार साहेबांना रिक्वेस्ट केली होती, बाळाराम पाटलांना तुम्ही संधी द्या, त्यांनी ती ऐकली. आज बाळाराम पाटील कोकणामध्ये प्रभावीपणे काम करतात आणि बाळाराम पाटलांचा मला अभिमान वाटतो की ते वैचारिक दृष्ट्या आणि याच्या दृष्टीनं वेगळ्या तऱ्हेनं बोलायला लागले याची भीती वाटते. मला वाटतं की बाळाराम पाटील माझ्यापेक्षा आता मास्तरांच्या सहवासात जास्त आहे. सावंत मास्तर आमचे ती ते चार आमदार आमचे मित्र आहेत, एक आमदार आले नाही आमच्या टीम मध्ये. पवारसाहेबांची एक टीम होती, पाचही आमदार हे आमच्या ग्रुपमध्ये होते की सभागृहामध्ये काय करायचं काय नाही. आणि सावंतच्या हे जे मी तुमचं आता सांगितलं पवार साहेबांना, सावंत आम्हाला आमदार सभागृहात पाहिजे आहे आणि त्या पद्धतीचं काम आपल्याला करावं लागेल. एक वेगळा आनंद, हा चांगला कार्यक्रम बाळाराम पाटील तुम्ही केला. मला वाटलं नव्हतं एवढ्या उंचीचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी कराल. मला वाटतं दत्तू शेठ आमचे नेते होते की सभा कुठल्याही पक्षामध्ये वादविवाद झाला तर अंतिम शब्द हा दत्तूशेठचा होता. दत्तूशेठ बोलले की आम्ही कोणी तरुण मुलं पुढे बोलायचे नव्हता, एवढा आदर आम्ही ठेवला होता. नवीन पिढीला हे कळलं पाहिजे, असे कार्यक्रम तुम्ही ठेवले पाहिजे. आणि पवार साहेबांना मी विनंती केली, गेली दोन दोन दिवस मी त्यांच्या बरोबर आहे, आज येताना पण विनंती केली की सहा महिन्यातून एकदा तरी तुम्ही रायगडमध्ये या. आणि त्यांनी कबूल केलेलं आहे, मी सहा महिन्यात नाही दोन वेळा येईन, तुम्ही काळजी करू नका आणि मार्गदर्शन करा. इथला शेतकरी जगला पाहिजे, इथला आगरी समाज जगला पाहिजे, ही त्यांची जी भावना आहे ती सगळ्यात मोठे. नवी मुंबईतली जे पाटील आहेत नवी मुंबईवाले, आज नवी मुंबईमध्ये आपण कोण आहोत ते दिसत नाहीये, आपण नाही आहोत. ते तुरुंगात होते आमच्या बरोबर, एक महिना आम्ही तुरुंगात राहिलो होतो. त्यावेळेला माझं मला वाटतं ते करण्याची ताकद फक्त पवार साहेबांमध्ये आहे. हे नवी पिढीला पण तुम्ही शिकवलं पाहिजे असं मला वाटतं. मी जास्त बोलणार नाही, हा कार्यक्रम जरा एक तासामध्ये संपण्याचं आश्वासन मी पवार साहेबांना दिलं होतं, तो कार्यक्रम थोडा वाढला म्हणून कॉमेंट्रीवाल्याला चार वेळा बोलवलं, बाबा आता थांब थांब करायचं. तर म्हणून मी पवार साहेब आणि अनिल पाटील आणि आमचे संपूर्ण चेअरमन रयत शिक्षण संस्थेचे यांना मनापासून धन्यवाद देतो की आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत आणि आम्ही काही तुमच्या एवढे मोठे नाही आहोत, पण थोडेफार आम्ही मदत करू शकतो. एवढंच बोलून मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जयंत पाटील साहेब. यानंतर त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण उत्सुक.